शुक्रवार तेरा जून दोन हजार पंचवीस. पादुआचा संत अंतोनी स्मृती. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, व्यभिचार करू नकोस म्हणून सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी एखाद्या स्त्रीकडे कामेच्छेने पाहतो तो त्यांनी आपल्या मनात तिच्या विरुद्ध व्यभिचार केला आहे. तुझा उजवा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात टाकले जावे यापेक्षा एक अवयवाचा नाश व्हावा हे हिताचे आहे. तुझा उजवा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात पडावे यापेक्षा तुझा एका अवयवाचा नाश होऊन तो तुझा हिताचे आहे. कोणी आपली बायको टाकली तर त्यांनी तिला सूटपत्र द्यावे असे सांगितले होते. मी तर तुम्हाला सांगतो की जो कोणी आपली बायको व्यभिचाराच्या कारणावाचून टाकतो तो तिला व्यभिचारणी करतो, आणि जो कोणी अशा परस्त्रीशी लग्न करतो तो व्यभिचार करतो. चिंतन. आज पहिल्या वाचनात संत पॉल म्हणतात की त्यानुसार आपण मनातील भांड्यासारखे मजबूत झाले पाहिजे. त्यात ख्रिस्ताच्या सामर्थ्याचे विलक्षणचा खजिना ठेवलेला आहे. त्यामुळे दुःख, वेदना, छळ, कसोटीचे क्षण यामुळे चिराडले जात नाही किंवा परिभूतही होत नाही, कारण आपले दुःखभोग हे येशूच्या दुःखसहनाचे प्रतीक आहेत आणि देवाची कृपा या सर्व दुःखभोगातून सुरक्षितपणे आपल्याला बाहेर काढण्यास सामर्थ्य आहे याची आपणाला नेहमी प्रचिती येत असते. आजचे स्तोत्र जीवनातील विपरीत काळातही परमेश्वराची श्रद्धा व आभाररूपी स्तुतीचे यज्ञ अर्पण करण्याची आपणास आठवण करून देते. तर शुभवर्तमानात येशू आपल्या सर्वांना आंतरिक परिवर्तनाची मागणी करतो, जेथे पाप वासना टाळून आपल्या वैयक्तिक व कौटुंबिक नातेसंबंध अधिक ऐक्य, निष्ठ व अखंडता जोपासली जाईल. त्यासाठी त्यांच्या हृदयाशी आपले हृदय एकरूप करण्यास व पवित्रतेने जीवन जगण्यास आमंत्रण देते. आज ख्रिस्त सभा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जन्मलेल्या व एकोणीसशे सत्तेचाळीस साली ख्रिस्त सभेत धर्मपंडित म्हणून गौरविण्यात आलेल्या संत अंतोनी याचा स्मरण सोहळा साजरा करीत आहे. त्याचा जन्म एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पोर्तुगालमधील लिस्बन शहरात झाला. त्यांनी सुरुवातीला अगस्टिनियन संस्थेत प्रवेश घेतला, परंतु नंतर फ्रान्सिस्कनच्या मठात सामील होऊन इटालियन आणि फ्रान्सिस यामध्ये धर्मप्रसार करू लागला.
त्या काळी विविध पंडित विचारांना सडतोसड उत्तर देण्याबाबत त्याची ख्याती होती व त्यामुळे त्याला धर्मपंडितांच्या वर्तुळात the hammer of हेरेक्टस म्हणून ओळखले जात असत. बाराशे बत्तीसमध्ये इलोकच्या प्रवासात संपून ते कायमचे परमात्मात विलीन झाले. हरवलेल्या गोष्टी परत सापडून देण्यासाठी त्यांची मध्यस्थी केली जाते आणि संत अंतोनीच्या मध्यस्थीने पुन्हा मिळते अशी बहुतेक श्रद्धावंतांची आणि ख्याती आहे. एका प्राचीन मान्यतेनुसार त्यांना बाळ येशूने दर्शन दिले होते, म्हणून संत अंतोनीचे इमाज त्यांच्या बाळ येशू उचलून धरलेले आहे असे हमखास आपणास दाखवले जाते. आजच्या उपासनेमधील पार्श्वभूमीवर कोणीही आपल्या जीवनात प्रभू येशूला उचलून आपल्या छातीशी कसे आपण चिकटवून धरले पाहिजे त्यावर चिंतन करूया. तसेच आपल्या दैनंदिन जीवनात जी नीतिमूल्य, नातेसंबंध व प्रामाणिकपणा हरवलेला असेल त्या आपल्याला पुन्हा शोधून घ्यावा लागेल. म्हणून संत अंतोनीची मध्यस्थी मागूया.